पप्पा मजेत आहे यार, पप्पाच्या बरोबर आले होते. अरे बाई, प्राजक्ता दिसली, तुम्हाला दिसली? पप्पा खरंच.
हे बघ. लाईव्ह सुरू आहे. तर आपण बघू शकतो, रोकडे ज्वेलर्स यांच्या महाल येथील शोरूम मध्ये प्राजक्ता माळी यांचं आगमन झालेलं आहे आणि आज त्यांची ग्रँड ओपनिंग आहे रोकडे ज्वेलर्सची. महाल येथील महालासारखं शोरूमचं जे आहे रिनोव्हेशन केलेलं आहे आणि प्राजक्ता माळी यांच्या हस्ते जे आहे ओपनिंग झालेली आहे. दीप प्रज्वलन करताना रोकडे फॅमिली आणि प्राजक्ता माळी जे आहे आपल्याला दिसत आहे आणि त्यांना भेटण्यासाठी आणि रोकडे ज्वेलर्सचा ऑफर घेण्यासाठी खरं तर हजारोच्या संख्येने जे आहे नागरिक एकवटलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे या ऑफर्सचा जे आहे लाभ घेताना आपल्याला दिसत आहे. मराठी सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचं आगमन झालेलं आहे आणि हास्य जत्रा या माध्यमातून घराघरात पोहोचलेल्या प्राजक्ता माळी जे आहे यांना बघण्यासाठी जे आहे लोक एकवटलेले आहे. रोकडे ज्वेलर्सचा लाभ घेण्यासाठी जे आहे येथे नागरिक मोठ्या संख्येने एकवटलेले आहे आणि महाल येथील त्यांच्या शोरूमचं जे आहे ग्रँड ओपनिंग जे आहे प्राजक्ता माळी सिने अभिनेत्री यांच्या हस्ते जे आहे करण्यात आलेलं आहे. प्राजक्ता माळी सोबतच रोकडे फॅमिली आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्हाला.
मला अत्यंतिक आनंद होतोय की फक्त विदर्भातल्याच नव्हे तर सेंट्रल इंडियामधल्या सगळ्यात मोठ्या शोरूममध्ये मी आता आलेली आहे आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, याचा खूप आनंद होतोय मला. आणि ही त्यांची पाचवी जनरेशन आहे, 100 वर्ष अधिक वर्ष झालेली आहेत यांच्या पिढीला. पारस रोकडे आता ही पाचवी पिढी सांभाळण्यासाठी समर्थपणे पुढे आलेला आहे. सो मला असं वाटतं की जेव्हा पिढ्यानपिढ्या व्यवसाय पुढे जातो तो केवळ केवळ ग्राहकांच्या विश्वासामुळे आणि त्यांच्या प्रेमामुळे, आणि त्यांनी तो विश्वास जपलेला आहे इतके वर्ष आणि त्यामुळेच त्यांना ग्राहकांचा एवढा मोठा रिस्पॉन्स मिळतोय की मला ऍक्च्युली मला बघायचं तो शोरूम आणि डिझाईन, पण इतकी गर्दी आहे की मला म्हणजे एखाद दुसरी डिझाईन फक्त पाहता आली. तर यावरूनच कळतं, याच्यातच सगळं आलं की ग्राहकांचा विश्वास आणि त्यांचं प्रेम हेच सगळ्यात महत्वाचं आहे मला वाटतं. करून मिळतंय ते त्यांनी कमावलेली संपत्ती आहे, खरी संपत्ती आहे. त्यामुळे
प्राजक्ता, 6 वाजेपासून इथे गर्दी आहे आणि पहिली शॉप आहे ही, जी 6 वाजता ओपन झाली.
ओपन झाली आहे.
3:30 वाजेपासून लोक इथे आले होते. तर कसा तुला वाटतं?
माझा विश्वासच बसत नाहीये. त्यांनी मला व्हिडिओ दाखवला तेव्हा म्हटलं ही सकाळी 6ची गर्दी आहे ही. तर हे अनाकलनीय, अविश्वसनीय. मला असं वाटतं की इतिहासात पहिल्यांदाच असं काहीतरी घडत असेल की एक तर ज्वेलरी शॉप सकाळी 6 वाजता उघडते, दूधवाल्याबरोबर कोणी ज्वेलरी घ्यायला जातं का? <laughs> पण तसं आज नागपुरात घडलेलं आहे. आणि पुन्हा एकदा की आज एवढ्या मोठ्या शॉपचं म्हणजे 16,000 स्क्वेअर फीट हे दालन आहे आणि त्यांनी विदर्भातलं सगळ्यात मोठं हे दालन ते ओपन करतात. त्यानिमित्तानं भरघोस असा डिस्काउंट दिला होता आणि त्यामुळे तुडुंब असं रिस्पॉन्स, तुडुंब अशी गर्दी त्यांना मिळाली आणि आताही खूप गर्दी आहे. आणि मला असं वाटतं की डिस्काउंट नसताना सुद्धा अशीच गर्दी राहूया असं मला शुभेच्छा.
महिला आणि गोल्डचं एक नातं आहे, जवळचं नातं आहे.
ज्वेलरीच्या डिझाईन्स कशा होत्या?
काय सांगशील, महिला आणि ज्वेलरीचं जवळचं नातं आहे, तू काय सांगशील महिलांना?
ॲब्सल्युटली. म्हणजे पहिल्यापासूनच भारतीयांचं सोन्या चांदीवर अत्यंत प्रेम आहे अँड व्हेरी गुड रिझन, कारण सोन्याचे भाव कधीच उतरलेले आपण कधीच ऐकलेले नाहीयेत, त्यामुळे ते भाव वाढतातच. ही सगळ्यात चांगली इन्व्हेस्टमेंट असते आणि त्याबरोबर सुशोभीकरण पण असतं, त्याच्यामुळे सगळ्याच कुटुंबाचं सोन्यावर प्रेम असतं, त्यामुळे आणि especially महिलांचं. त्यामुळे मला असं वाटतं की जसं फूड इंडस्ट्रीला मरण नाही तसं सोने इंडस्ट्रीला पण कधी मरण नाही. ते त्याची क्रेज जगभरात चालूच राहणार, कितीही काही घडलं तरी सुद्धा. तर हे आपलं भारतीयांचं प्रेम सोन्यावरचं अबाधित राहणार.
एक शेवटचा प्रश्न, अँबियन्स पण कसं वाटतं?
मॅम, डिझाईन कशी आहेत मॅम? तुम्ही बघितलं?
येस, मला सगळ्या प्रकारचे डिझाईन्स ते बघायला मिळतात. हे पण रोकडे सरांचं वैशिष्ट्य आहे की not necessary फक्त नॉर्थ इंडियन आहे, साऊथ इंडियन पण काही लहेजे आहेत, गोल्ड आहे, सिल्वर आहे, डायमंड पण आहे आणि त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स पण आहे, गिफ्टिंग मटेरियल्स पण खूप आहेत आणि जसं जेनझीजना एकदम सिम्पल, एकदम मिनिमलिस्टिक आवडतं तसं पण आहे आणि ब्राईडसाठी वगैरे हेवी ज्वेलरी असं पण आहे. त्यामुळे सर्वंकष अशी ज्वेलरी आहे. पुरुषांसाठी सुद्धा आहे. मी आता सोन्याची घड्याळ पण बघितली. <laughs> तर तसं सो एक फॅमिली जर आत येते तर अख्ख्या फॅमिलीसाठी सर्व करेल असं सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात. त्यामुळे सगळ्या ग्राहकांना पण ते आवडतं.
तू काही शॉपिंग करून?
माझी खूप इच्छा होती बघा, पण आज लोक मला खूपच सुंदर आहे. मी म्हटलं ना असं महलमध्ये आहे हे शॉप, तर त्यांनी ते स्टेजवर म्हटले ते एकदम बरोबर आहे. महलामध्ये आलेलो आहे आपण असंच फिलिंग आहे. इतकं सुंदर अँबियन्स त्यांनी क्रिएट केलेला आहे. ठिकठिकाणी आरसे आहेत आणि बसायची उत्तम व्यवस्था, एसी, त्यामुळे आपण खरंच राजवाड्यामध्ये येऊन आपण स्वतःसाठी ज्वेलरी खरेदी करतोय हा फील ते देतात. तर या फीलसाठी सुद्धा त्यांना 100पैकी 100 मार्क.
रोकडेच्या वैभवाला काय शुभेच्छा देशील?
मी तेच म्हटलं ना की आज चला डिस्काउंट आहे म्हणून 12 पर्यंत मेजर डिस्काउंट होता, 12 नंतर सुद्धा 30% डिस्काउंट आहे. पण जेव्हा डिस्काउंट नसेल तरी देखील या दालनामध्ये अशीच गर्दी राहावी अशाच देवीचरणी प्रार्थना आहेत आणि तुम्हाला शुभेच्छा आहेत रोकडे कुटुंबियांना सर्वांना.
Thank you so much, thank you.